अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी परशे वागे आधी रे दोन चार लाख रुपये उसने, उसने? कांद्याचा नाही पैसा झाला म्हणे तुला अरे काचा कांद्याचा पैसा भाऊ पार खोटी टोकली कांद्या र वाटुळ केलं रे बाबा वाटुळ केलं कांद्या र अरे माझे पैसे कधी कर वापस करतो अरे नाही व्याज कमी तुम्ही मुद्दलचा वापस कर डोईवर कर्जा थांड वागर झालो पूर्ण पूर्ण बियाजार कर्जा थांड वांगर शेतकरी झाला बिजारा अमोलला चंबुका वाळ्या कांद्यानं केलं वाटोळ केली चढू ना चाळ या कांद्यानं कांद्यानं वाटोळा केलं रे बाबा लावा! ते बाकीचं नको सांगू मला देऊ राहिला का नाही पैसे एक काम करावं दगड घेऊन मला डोका म्हटा किती मला मुक्ती तरी मिळ जाई शेतकरी ना जन्म